नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची सध्याची बाजारभाव पातळी काय, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि डिसेंबर महिन्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणत्या अनुकूल व प्रतिकूल घडामोडी घडू शकतात ज्यांचा परिणाम डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या भावावरती होताना दिसू शकतो, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. या प्रश्नाचं उत्तर घेतल्यास आपल्याला समजून जाईल की डिसेंबर महिन्यात अखेर किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा भाव.
तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजार तपासून बघूया. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव पातळी $9.75 प्रति बुशेल्स पासून $10.25 प्रति बुशेल्सच्या आसपास आहे. म्हणजे $9.75 प्रति बुशेल्सच्या खाली भाव येताना दिसत नाही, तर $10.25 प्रति बुशेलच्या वर काय भाव टिकताना दिसत नाही. म्हणजे ही रेंज आहे. पण लक्षात घ्या, डिसेंबर महिन्यात ही पातळी ब्रेक होणार, कारण सोयाबीनचा बाजारभाव एवढ्या निच्चांकी स्तरावर आहे की एवढ्या खाली सोयाबीनचा बाजारभाव अजिबात राहू शकत नाही. आणि याच्यामुळे कुठेतरी डिसेंबर महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात जी तेजी येऊ शकते त्याचं गमक आहे आंतरराष्ट्रीय बाजार. कारण आंतरराष्ट्रीय बाजारात डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा भाव सुरुवातीला $10.50 प्रति बुशेल्स आणि अनुकूल घडामोडी घडल्या आणखीन तर तुम्हाला सांगतो 31 डिसेंबर पर्यंत $11 प्रति बुशेल्स जाताना दिसू शकतो. अहो, एवढी तेजी आंतरराष्ट्रीय बाजारात आली तर यामुळे देशातील सोयाबीनचा भाव सुधारणार. फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून तर तेजी येईल ना. व त्यासोबत लक्षात घ्या, महाराष्ट्र सोयाबीन उत्पादन करणारं महत्त्वाचं राज्य आहे. इथं निवडणूक आहेत, निकाल 23 तारखेला आहे आणि येथील व्यापारी आणि येथील शेतकरी थोडा थांबलाय. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला सांगतो 23 तारखेनंतर एक स्थिर सरकार येणार. मग त्याच्यात काय की महायुती म्हणते आम्ही भावांतर योजना लागू करू, महाविकास आघाडी म्हणते 7,000 रुपये प्रति क्विंटल भाव देऊ. चला, सगळे आश्वासनं खरी नाही धरले तर फुल नाही फुलाची पाकळी तर मिळेल. तर याच्यानुसार विचार केला की तुम्हाला सोयाबीनचा भाव सुधारून मिळेल. दुसरी गोष्ट, सध्या सोयाबीनचा भाव निच्चांकी स्तरावर, याच्या खाली जाणार नाही, यामुळे तेजीची सुधारणा जास्त आहे, तेजीची संधी जास्त आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी एक लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी, देशातील तेजी व व्यापाऱ्यांची डिसेंबर महिन्यात सुरू होणारी मोठ्या प्रमाणात खरेदी या सर्व अनुकूल कारणांमुळे डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या भावात तेजी येणार. सध्याची भावपातळी 4000 ते 4500 दरम्यान आहे, तर यात कमीत कमी 300ची तेजी येऊन सोयाबीनचा बाजारभाव 4300 ते 4800 दरम्यान जाताना दिसणार. आणि अति अनुकूल परिस्थिती देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोबतच आली तर तुम्हाला सांगतो डिसेंबर नाही तर जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याची शक्यता सुद्धा व्यक्त केली जात आहे. विक्रीचा विचार करत असाल तर आर्थिक गरजेनुसार आपण 4500च्या वर सोयाबीनचा भाव गेल्यानंतर डिसेंबर महिन्यात आपण टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री सुरू केली तर आपला होऊ शकतो फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.